ताई, ओ ताई, ओ ताई, ताई.
काय आहे?
ताई, कुठं जायले? हप्ता बाकी होता.
तू कोण आहे रे?
मी bachatgat साहेब आहे मी.
साहेब आहे? ती नाही घरी, भात पाण्याला जाईल ती माहेराला.
भात पण मग तुम्ही द्या पैसे.
कायचे पैसे? माझ्याकडे नाही पैसे किशी काही.
हो साहेब, असं नका करू. मग नोकरीचा सवाल राहून तुमचा पहिलाच हप्ता आहे, तुम्ही पैसे नाही देऊ राहिले. पैसे द्या बरं अर्जंट.
काय पैसे पैसे रे? नाही पैसे, जाय घरी तू.
हो साहेब, द्या ना हप्ता.
अरे जाय घरी.
ओ साहेब, साहेब, ओ साहेब.
तो हप्ता भरतो मी, पण एक काम आहे, करशील का?
हा हा, ड्युटी काही नाही हो, आठ दहा घंटे ड्युटी राहते. फक्त आपल्याला काय करायचं, पैसे काढता घेणं राहतं. हा सो.